चंद्रपुर -आर्णी लोकसभा मतदारसंघातील सर्व धनगर बांधवांना मानाचा जय धर्मेश, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. भरवू कोणास पेढा, मारू कुणास हतोडा, जनता जनार्दनाचा आहे कुणास ओढा. जोडिले हात कोणी, येई देईल लाच कोणी, जाऊ नकोच कुणाचा उचलवयास जोडा. जो तो हपापलेला खुर्चीत गुंतलेला, मतदान कर स्वतःला, राहू नकोस भोळा, राहू नकोस भोळा. या म्हणीप्रमाणे या चंद्रपुर -आर्णी लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन हजार चौदापासून ज्या जनजागृतीमुळे धनगर जमातीचं जे मताधिकार आहे हे निर्णायक ठरत आलेलं आहे आणि ते निर्णायक मतदान ठरल्यामुळे मागच्या दोन हजार चौदामध्ये आपण भाजपच्या उमेदवाराला लीड देऊन त्याला सभागृहात पाठवलं, परंतु तो सभागृहात गेला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आमच्यासोबत आनाभाका केल्या, आम्हाला आश्वासनं दिले, लेखी आश्वासनं दिली, परंतु आमच्या आश्वासनाची पूर्तताच केली नाही. त्याच्यामुळे आम्ही एकोणीसला त्या पूर्तते केली नसल्यामुळे आम्ही त्यांना बदलवून दुसऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला मताधिकार देऊन त्याला आमचं निर्णायक मत देऊन त्याला सभागृहात पाठवलं. परंतु गेले अनेक दिवस तो सभागृहामध्ये गेला, परंतु त्यासुद्धा उमेदवाराने, त्यासुद्धा लोकप्रतिनिधीनं आमचा प्रश्न कुठेही त्या लोक सभागृहामध्ये मांडला नाही किंवा सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही आणि या समाजाकडे पाहण्याचा सुद्धा प्रश्न केला नाही. त्याच्यामुळे तो नागनाथ होता, हा सापनाग होता, अशा प्रकारचे यांच्या करण्याची ही जी अन्याय करण्याची वृत्ती आहे, हे जर आपल्याला आता रोजी बदलवण्याचे वर आता एक संधी आहे आणि त्या संधीच्यासाठी आपण या भाजपला सुद्धा मताधिकार द्यायचा नाही आणि आपल्याला काँग्रेसला सुद्धा मताधिकार द्यायचा नाही, कारण आपल्या मताधिकाऱ्यावर यांना आपण पाच वर्षासाठी सालांगडी म्हणून ठेवतो, परंतु आपण कदाचित आमच्या जमातीचा जर प्रश्न सोडवण्यासाठी ज्यावेळेस त्यांना फोन करण्याचा किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्यांचे चमचे चले चपाटे पीए पीए राहतात आणि ते म्हणतात साहेब इकडं आहे, साहेब तिकडं आहे, साहेब मीटिंगमध्ये आहे. साहेबाला कधी पाच वर्षे आमचे वेळच भेटत नाही, आमच्याकडे कधी पाहायलाही सुद्धा वेळ भेटत नाही. अरे आमच्याच मताधिकाऱ्यावर तुम्हाला नोकर ठेवलेला आम्ही, जनतेसाठी तुम्ही त्या तिथं गेल्यावर संविधानाची शपथ घेता आणि त्या संविधानाच्या विरोधात आमच्या न्याय हक्कावर गदा आणता. मग असले जे संविधानद्रोही नोकर आपण ठेवायचे का आणि त्यांना मताधिकार देऊन आपण सभागृहात पाठवायचं का? म्हणून इथून पुढं धनगरांनी धनगरावर जो होत आलेला अन्याय आहे हा अन्याय न सहन करण्यासाठी जे सर्व चंद्रपूर आणि आर्णी लोकसभा मतदारसंघात जे जे आमचे जे कार्यकर्ते आहे, जे सर्व पदाधिकारी आहे, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला आणि त्या संपर्कात साधून मी आज सर्वांना पुन्हा हात जोडून विनंती करतो का आमचं असं ठरलं का बाबा या एकाही मतदान उमेदवाराला मतदान न देता नोटाला मतदान द्यायचं आणि आमचं जे निर्णायक मत आहे हे कसं आहे हे यांना आपण दाखवून द्यायचं. कारण एक लाख दहा हजार आपलं या लोकसभा क्षेत्रामध्ये आपलं वोटिंग आहे, मतदान आहे आणि ते एक लाख दहा हजार म्हणजेच निर्णायक ठरणार आहे. कारण ते यांचे जे मताधिकार आहे हे वेगवेगळ्या याच्यामध्ये वाटल्या गेलेले आहे, परंतु आपलं मतदान हे कुठेही वाटल्या गेलेलं नाही. एक त्यांनी आता दुसरा एजेंडा चालू केला, कारण हे पक्ष खोटं बोला, रेटून बोला आणि बार बार बोला अशी यांची जी नीती आहे भाजपची आणि काँग्रेसची, तर हे लोक काय करेल, उद्या एखादा कार्यकर्ता त्यांच्यासोबत बोलायला आहे तरी ते अरे याचा पाठिंबा आम्हाला आहे, या आमच्याकडून आहे, तो आमच्याकडून, असे खोटे ग्राटे काही यांनी परिक्रमा करू शकते. परंतु मी या अमरावती विभागाचा प्रचारक म्हणून सर्वांना सांगू शकतो की बाबा आपला ह्या चंद्रपूर आणि आर्णी मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीचं आमचा धनगर जमातीचा कुठल्याही पक्षाला पाठिंबा नाही आणि आम्ही कुठल्याही पक्षाला वोटिंग करणार नाही, आम्ही फक्त नोटाला वोटिंग करणार आहे. एवढीच आमची सर्वाची आज रोजी एक आमचा हे झाला. जर तुम्हाला वोटिंग पाहिजे असेल तर आमच्याला आम्हाला जो दिलेला शब्द आहे त्याची पूर्तता करा, आमच्यासमोर बसा आणि आमचे जे प्रश्न आहेत ते त्यांनी तुम्ही कशा प्रकारे सोडवता याची तुम्ही आम्हाला खुलासा द्या, तर तर मग आम्ही पुढे विचार करू, नाही तर आमचं ठरलं आहे आज भा महाराष्ट्रातून किंवा या चंद्रपूर आणि आर्णी मतदारसंघातून भाजपही नको आणि काँग्रेसही नको आम्हाला, आम्ही आमचं बघून घेतो आम्हाला. कारण तर असे सालंगडी संविधानद्रोही सालंगडी ठेवून आम्हाला कोणता फायदा आहे? जनतेच्या शिक्षणाचा मुद्दा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, मजूरदाराचा प्रश्न आहे, तिकडं कर्मचाऱ्याचा प्रश्न आहे, तिकडं अन अपंगाचा प्रश्न आहे, तिकडं निराधार लोकांचा प्रश्न आहे. आ एवढे सारे प्रश्न असताना सुद्धा हे विकासावर एकही शब्द बोलत नाही, परंतु त्या एजेंडा बदलवण्यासाठी चारसो पार. अरे संविधानात तर सभागृहामध्ये जर आपल्याला बहुमत सिद्ध करायचं असेल तर दोनशे बहात्तर मत उमेदवार पाहिजे, परंतु यांनी दोनशे बहात्तर उमेदवारानं आपलं बहुमत सिद्ध होते, आपलं सरकार बनते, परंतु ते नसताना यांना सुद्धा चारशे पार पाहिजे. म्हणजे हे काहीतरी खोटं नाटं बोलायचं ना, आपलं एक लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, लोकांना योग्य मार्गानं गेलेच नाही पाहिजे. हे हे जे यांची काँग्रेसची आणि भाजपची जे नीती आहे, या नीतीला कुठेतरी आता लाथ घालण्याची आणि तडा देण्याची पाळी आता सर्व लोकांवर आलेली आहे. त्याच्यामुळे आमचं धनगर जमातीचं ठरलेलं आहे का महाराष्ट्रातून चंद्रपूर आणि आर्णी लोकसभा मतदारसंघातून भाजपही नको आणि काँग्रेसही नको, नोटाच फक्त आम्हाला. म्हणजे आम्हाला हे दोन्ही मतदार चालणार नाही, कारण तर गेले अनेक दिवस त्यांनी बी आमच्यावर अन्याय आणि अत्याचार केला, आम्हाला संविधानाचा हक्क आणि अधिकार मिळू दिला नाही आणि यांनी सुद्धा तेच केलेलं. त्याच्यामुळे आज रोजी धनगर समाज ठरलेला आहे का बाबा आम्हाला नागनाथही नको आणि सापनाथही नको, आता आमचं आम्हीच ठरवू. त्याच्यामुळे.